माध्यमातून समोर आले, परंतु आज शासन स्तरावरून याचं काय अपडेट आहे त्या संदर्भात विषय एक, आणि ग्रामीणमध्ये जी जलजीवन मिशन अंतर्गत बेचाळीस कामे सुरू आहेत त्यापैकी
आम्ही केलेलं आहे फॉलोअप. जलजीवन मिशनचं सांगा, शहराचं सांगा, दिवसाच्या. दादा बोलणं झालं होतं ना आपलं मागच्या वेळेस,
हो मॅडम, आपण प्रस्ताव तयार केला, त्याचं पाणी आरक्षण मिळवलं, सगळ्या परवानग्या मिळवल्या, प्रस्ताव परिपूर्ण करून त्याच्यानंतर स्टेट लेवल कमिटीवर हे झाली, नगरोत्थानची नगरोत्थानची सभासुद्धा झाली, त्यात मान्यतासुद्धा भेटली आहे. आता आपण फक्त प्रमासाठी, प्रशासकीय मान्यतेसाठी वेट करतोय. आपला जो रोल एम जे पीचा नाही मॅडम, चार वर्ष आपण हे करतो फॉलोअप आणि आता आपलं अंतिम टप्प्यात आहे, फक्त प्रमा उरलेली आहे.
एक वर्ष झालं. मला तुम्ही हेच उत्तर मागचे धीरज बरोबर आहे. मी
पण नगरोत्थानमध्ये आहे ना मॅडम, आता नगरोत्थान मंत्रालयात आहे, जोपर्यंत प्रमा
बरोबर आहे, बरोबर आहे.
वारंवार मी विचारते की आम्ही काय केला पाहिजे दिवसाला प्रॉपर शहराला पाणी देण्यासाठी आम्ही काय करू शकतो?
नगरोत्थानमधून समजा मंजुरी आली मॅडम, तर आपण लगेच टेंडरवर लावू.
सर, आपण आतापर्यंत आपल्या योजना मंजूर झाल्या, परंतु तिवसाची योजना का रखडली त्याचं कारण काय? त्या ठिकाणी मोठ्या आणाभाका केल्या जातात तिवसा शहराला पाणी पाजण्यासंदर्भात, परंतु शासन
ते तुम्ही काय करा, ते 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 तुम्ही पाठवलेलं आहे, एक मॅडमकडे सुद्धा एक प्रती द्या, मॅडम पाठपुरावा करतील
हो, एक प्रत
मी करतच आहे पाठपुरावा, पण यांच्याकडनं असं कधी आले नाही की मॅडम आमच्या इथे मंत्रालयामध्ये या डिपार्टमेंटमध्ये आपलं काम अटकलेलं आहे, तुम्ही पाठपुरावा करा.
मंत्रालयाशी.
तुम्ही जर आले नाही, तुम्ही झोपले, तुम्हाला माहीतच नाही प्रॉब्लेम आहे.
माहीत आहे मॅडम,
लोक जेव्हा आम्ही जातो ना, लोक म्हणतात नॅशनल हायवेची गोष्ट करू नका म्हणे, जे दिवस लागलं रात लागणार आम्हाला पाणी ना, ते पाणी पाजा म्हणे.
एक प्रत देतो मॅडम, त्यामुळं लवकर प्रमा झाली तर आम्ही
परंतु सर, जिल्ह्यात जर एवढ्या मोठ्या योजना होत आहेत तर तिवसा वंचित का हा आमचा प्रश्न आहे.
काय दादा, तुम्ही आपले सगळे लोक आहे, तुम्हाला कसं म्हणणार आम्ही?
आपल्यावर स्थानिक लोकप्रतिनिधींचा दबाव आहे का? कारण शासन पॉझिटिव्ह असताना सुद्धा जर या योजनेला मंजुरात मिळत नाही, याचा अर्थ कुठेतरी स्थानिक लोकप्रतिनिधींकडून प्रशासन.
फक्त एकच प्रॉब्लेम होता काय आरक्षण, त्यामुळंच आपल्याला इतका वेळ लागला.
जेव्हा मला तुम्ही मागे म्हटलं होतं
आपण ते प्राप्त केलं आणि शेवट अंतिम टप्प्यात.
ते झाल्यानंतर दादा तुम्ही आले का आपल्याकडे?
नाही मॅडम, मी आलो नाही.
सन्माननीय अध्यक्ष महोदया,
किती मोठं दिवस हे आहे, लोकसभाची सुरुवात
सन्मान्य
पितो पाण्या पाणी पिण्यायोग्य नाही आहे तरी पितो. यांचं असं म्हणणं आहे की ग्राहकांनी पैसे भरले नाही. ज्या दिवसपासून यांनी योजना चालू केली त्या दिवसपासून एक पर्सेंटचं शून्य नियोजन यांचं आहे. यांनी पाईपलाईन टाकली, गावात पाच घरांना पाणी मिळतं तर पंच्याण्णव घरांना पाणी मिळत नाही. उलट या उलट आम्ही सर्व गावातील नागरिक त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो गेल्या सहा महिन्याआधी. आम्ही तिथे कबुली दिली होती. यांचं म्हणणं होतं की दीड ते दोन लाख.
कोणाच्या अंतर्गत आहे दादा बोला?
तळेगाव थकबाकी आहे.
तेवीस लाख आहे मॅडम यांच्याकडे थकबाकी तेवीस लाख अठ्ठावन्न हजार आणि यावर्षीची पाणीपट्टी तीन लक्ष ब्याऐंशी हजार थकबाकी आहे आणि शून्य रिकव्हरी आहे.
अध्यक्ष महोदय, आम्ही यांच्या कार्यालयामध्ये तीन महिन्याआधी गेलो होतो. यांना एकच म्हटलं का जो ग्राहक पैसे भरत नाही त्याचे तुम्ही सपशेल कनेक्शन कट करा. जो नियमित भरू राहिला, मी नियमित भरलेले पैसे आहे, मी स्वतः ग्राहक आहे यांचा. आज जे नियमित ग्राहक पैसे भरू राहिले अशा ग्राहकांवर हे अन्याय का करू राहिले मग? बरं, तेही सोडा मॅडम, यांनी पूर्ण गावात लाईन खोदून ठेवली होती.
पूर्ण पाणी पुरवठा होईल.
बिलकुल बिलकुल मार्चपर्यंत एक दोन योजना जर वगळल्या तर हो, बाकी होणार.
एक दोन सोडून द्या, पण नाईन्टी नाईन पर्सेंट कंप्लीट होऊन जाईल ना?
बिलकुल, हो, होणार.
लक्षात ठेवशील हा धीरज.
त्या अंतर्गत चौवेचाळीस योजनेचे काम मंजूर आहे. त्याच्यापैकी पाच योजना पूर्ण झाल्या आहे आणि थर्टी नाईन योजना प्रगतीपथावर आहे.
प्रगती प्रगती म्हणजे कुठे, कोणती प्रगती?
त्यापैकी एक दोन स्कीम जर वगळतात एकतीस मार्चपर्यंत आपल्या मॅक्झिमम योजना पूर्ण होणार आहे.
प्रगती म्हणजे कोणत्या प्रगतीवर आहे?
प्रगतीमध्ये एकतीस मार्चपर्यंत मॅडम सगळे म्हणजे थर्टी नाईनपैकी थर्टी नाईनपैकी एक दोन जर योजना वगळल्या तर योजना पूर्ण होणार आणि पाणी पुरवठा पण सुरू होणार. सध्या पण पाणी पुरवठा सुरू आहे. एम एस सी बीमध्ये आपले एम एस सी बीमध्ये नऊ गावे आहेत, इथे एम एस सी बी नसल्यामुळे पाणी पुरवठा सुरू करता येत नाही.
जल जीवन मिशनचा मला काम सांगा दादा, किती टक्के तुम्ही पूर्ण केले?
सध्या पाच योजना पूर्ण झाल्या आहे आणि बाकी जे योजनेचे काम आहे,
किती टक्के बाकी आहे?
बाकीच्या योजना थर्टी नाईन ज्या प्रगतीपथावर आहे त्या जवळपास साठ.
प्रगती म्हणजे काय म्हणत असन?
नाही, प्रॉब्लेम जुनाही नाही त्या गावाचा, त्यांना जुने प्रॉब्लेम
किती जेन्युन प्रॉब्लेम आहे तो? किती मोठा जरी काम असला, पाणी पाजणं तुमचं आमचं काम आहे ना की नाही?
बिलकुल कंटिन्यू मी फॉलोअपमध्ये मॅडम, तुम्हाला माहिती आहे, कंटिन्यू त्याच्यात
की हा सरकार आली म्हणून आपल्याला करायची नाही असं काही आहे काय? तुमचं काही घोळ आहे काय?
मी आम्ही ह्याच्यात आहे मॅडम.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक्झॅक्टली हाच विषय श्रेयवादाच्या लढाईत हा विषय अडकून पाडलेला आहे.
माहित आहे मला, सगळं माहित आहे, सगळं माहित आहे मला.
त्यामुळे प्रशासनावर जर हे ही योजना जर येत्या एक वर्षात पूर्ण झाली नाही, जर तिवसा शहराला पाणी पोहोचलं गेलं नाही तर आपण याच्यावर सन्मान्य बेचाळीस पाणी पुरवठा योजना जलजीवन मिशनच्या अंतर्गत तिवसा तालुक्यामध्ये सुरू आहे, त्यापैकी किती योजना कंप्लीट झालेल्या आहेत आणि ज्या योजना तक्रारींमध्ये अटकलेल्या आहेत त्याच्याबद्दल काय अपडेट आहे ते सुद्धा या सभागृहाला सन्मान्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी सांग.
आम्ही Maharashtra जल प्राधिकरणाचे अधिकारी आहे.
काय म्हणत असन?
नाही, प्रॉब्लेम जुनाही नाही त्या गावाचा, त्यांना जुने प्रॉब्लेम
किती जेन्युन प्रॉब्लेम आहे तो? किती मोठा जरी काम असला, पाणी पाजणं तुमचं आमचं काम आहे ना की नाही?
बिलकुल कंटिन्यू मी फॉलोअपमध्ये मॅडम, तुम्हाला माहिती आहे, कंटिन्यू त्याच्यात
की हा सरकार आली म्हणून आपल्याला करायची नाही असं काही आहे काय? तुमचं काही घोळ आहे काय?
मी आम्ही ह्याच्यात आहे मॅडम.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक्झॅक्टली हाच विषय श्रेयवादाच्या लढाईत हा विषय अडकून पाडलेला आहे.
माहित आहे मला, सगळं माहित आहे, सगळं माहित आहे मला.
त्यामुळे प्रशासनावर जर हे ही योजना जर येत्या एक वर्षात पूर्ण झाली नाही, जर तिवसा शहराला पाणी पोहोचलं गेलं नाही तर आपण याच्यावर सन्मान बेचाळीस पाणी पुरवठा योजना जलजीवन मिशनच्या अंतर्गत तिवसा तालुक्यामध्ये सुरू आहे, त्यापैकी किती योजना कंप्लीट झालेल्या आहेत आणि ज्या योजना तक्रारींमध्ये अटकलेल्या आहेत, त्याच्याबद्दल काय अपडेट आहे ते सुद्धा या सभागृहाला सन्मान्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी.
आम्ही Maharashtra जल प्राधिकरणाचे अधिकारी आहे.